तर मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते की माझ्याकडे एक ॲरीवर्क करायला अर्जंट ब्लाऊज आलेला आहे. म्हणजे पाच दिवस माझ्याकडे आहेत ॲरीवर्क करायला. तर तो जो ब्लाऊज आहे ना, जी साडी आहे ना, ती साडी खूप महाग आहे. म्हणजे चौदा हजाराची जी साडी आहे आणि त्याचा ब्लाऊज मला त्याच्यावरती वर्क करायचा आहे. तर कशा पद्धतीने तो ब्लाऊज आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि त्या वर्क ॲरी वर्कसाठी काय काय मी मटेरियल आणलं आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. साडीचा ब्लाऊज आता हे बघा, ह्याला आधीच भरपूर वर्क आहे. ह्या इथे जी बॉर्डर आहे त्याला आधीच वर्क आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडंसं नॉर्मली डिझाईन आहे, म्हणजे बोटनेक ब्लाऊज आहे. फ्रंट साईडलासुद्धा फ्रंट साईडलासुद्धा पूर्ण वर्क आहे आणि बॅक साईडलासुद्धा वर्क आहे. तर बोटनेकमध्ये आहे आणि ह्याला ऑलरेडी अशा पद्धतीने वर्क केलेला आहे. बघू शकता, खूप सुंदर वर्क केलेला आहे. आणि ह्याच म्हणजे ह्याच टाईपचं मटेरियल यूज करून तिने मला डिझाईन केलेलं पाठवलेलं आहे. आणि ज्या टायमाला हा ब्लाऊज पूर्ण वर्क करून होईल त्यावेळेला मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि ह्या ब्लाऊजचा कपडा आहे ना, खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट. आणि म्हणजे ज्या वेळेला कस्टमर घालेल ना त्यावेळेला ती साडी एकदम प्रॉपर बॉडीला बसणार आहे, म्हणजे कुठेच पसरणार नाही आहे, एकदम प्रॉपर बॉडीला बसणार आहे. तर इथे बघू शकता, इथे मी पेपर पॅटर्न करून ठेवते, कारण की कशा पद्धतीने पाहिजे. कधी पण काय करायचं, ॲरीवर्कला पेपर पॅटर्न बनवून ठेवायचे. ओके, पेपर पॅटर्न बनवून ठेवलं ना की आपल्याला प्रॉपर मार्क कळतं की कशा पद्धतीने करायचं. तर मी थोडक्यात मी दाखवते. हा आहे फ्रंट साईडला प्रिन्स कट आहे, बघू शकतो. इथे असे राऊंड राऊंड जे मी केलेले आहेत शेप, तशा पद्धतीची डिझाईन आहे तिची. आणि बॅक साईडला सुद्धा असं राऊंड राऊंड आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला वर्क करायचं आहे. दिसताना एकदम नॉर्मली दिसते, पण त्याच्यासाठी खूप जास्त मेहनत करावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी कोणतं कोणतं मटेरियल आहे ते तुम्हाला दाखवते. हे मी ॲरीवर्कचं मटेरियल घेतलेलं आहे, ह्याचा यूज होणार आहे. जरदोशी आहेत, आपल्याला हे दोन प्रकारचे जरदोशी जरदोशी वापरणार आहोत. हे बघा, हे सिल्वर आहे आणि हा गोल्डनमध्ये आहे. हे बघू शकता, हे कॉर्नर कॉर्नरला आहे. खूप चांगलं शाईन देतं आपल्या वर्कमध्ये, त्याच्यामुळे हे दोन आहेत. यूज नाही, मी एक्स्ट्रा आणलेला आहे. कधी यूज एक्स्ट्रा जर झालं तर कधी दुसऱ्या ब्लाऊजलासुद्धा आपण वापरू शकतो. आणि हे जे मणी आहेत ते सुद्धा.
ह्याला थोडं मॅचिंग होणारच मी मटेरियल घेऊन आलेले आहे. ह्याला मॅचिंग होणारच मटेरियल घेऊन आलेले आहे. हे कट पीस आहेत, पण ह्यासुद्धा ह्यालासुद्धा खूप चांगला शाईन येतो ब्लाऊजला. हे बघा, ह्यालासुद्धा वापरलेला आहे, त्याच्यामुळे त्यानुसार मी हा मटेरियल घेऊन आलेली आहे आणि हे वर्क करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तसंच मी हे सुद्धा मटेरियल आणलेलं आहे. आपल्याला ओव्हरलॉक मशीन आहे, ओव्हरलॉक मशीनसाठी हे धागे अशा पद्धतीचं हे मटेरियल आणलेलं आहे. आपल्याला वर्क करायचं आहे, दोन तीन दिवसामध्ये वर्क करून द्यायचं आहे. त्याचं काम कशा पद्धतीने मी करणार आहे हे याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.